मित्रांनो, आज हा मी व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे गेल्या 2-3 दिवसापासून, म्हणजेच जेव्हापासून आपलं उपोषण आपण सोडलंय त्या दिवसापासून आपल्या ग्रुपमध्ये बरेच जण मॅसेज करतायत की आपण काम बंद ठेवलं पाहिजे का काम सुरू केलं पाहिजे. आजच मी ताईसोबत यावर चर्चा केलेली आहे आणि ताईनं हे सांगितलंय की आपला नागपूरमध्येही सध्या मोर्चा चालू आहे आणि बऱ्याच संघटनांनी म्हणजेच आपल्या ग्रामपंचायतमध्ये रोजगार सेवक असतील, ग्रामसेवक असतील आणि इतर जे सर्व कर्मचारी आहेत त्यांनी सुद्धा येत्या 18 तारखेपासून 3 दिवसासाठी काम बंद आंदोलन पुकारले. आणि याच हे सर्वांच्या पाठिंब्यामुळं आणि त्यांनी केलेल्या विनंतीमुळं आपण असा निर्णय केला आहे की हा जो नागपूरचा मोर्चा आहे तो पण पूर्ण होऊ द्या आणि हे 3 दिवसाचं जे बंद ठेवलंय ते पण पूर्ण होऊ द्या. कारण म्हणजे आपण शासनाला त्या दिवशी स्पष्टपणे शासन ज्या प्रकारे आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथसाहेब शिंदे यांनी आपल्याला ज्या प्रकारे प्रतिसाद देताना सांगितलंय की तुम्ही ताईला फोनवर कळवलंय त्यांच्या प्रतिनिधीमार्फत की तुम्ही काम बंद मागे घ्या आणि उपोषण सोडा, मी 1000% तुमचं काम करतो, तुमचे आश्वासनं ह्यावेळेस दिली गेलेली मी पूर्ण नक्की करेन असं त्यांनी सांगितले. म्हणूनच आपण त्या दिवशी सरकारसोबत आपण सकारात्मक व्हावं या दृष्टिकोनातून आपण काम बंद मागे घेऊन नव्यानं काम सुरू करावं असा निर्णय घेतला होता. पण अजून काही दिवस म्हणजेच तिकडे नागपूरला आपल्या विदर्भाचा मोर्चा चालू आहे आणि इकडे 18 तारखेपासून परत एकदा ग्रामपंचायतच्या सर्व कर्मचाऱ्यांनी 3 दिवस कायम बंद ठेवायचं हा निर्णय घेतला आहे. या सर्व बाबीवर आपण चर्चा केली आणि बाकीचे जे अजून लोक आहेत आपले जे ग्रुपमध्ये म्हणतायत की अशा आश्वासनाला तुम्ही बळी पडू नका किंवा आपली मागणी पूर्ण होणार नाही, मला त्या सर्वांना इतकंच म्हणायचं आहे की मित्रांनो, आपण पहिल्यांदा उपोषण केले आपल्या संघटनेच्या माध्यमातून, म्हणजेच महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत संगणक परिचालक संघटना AWB 3466 आपलं नोंदणी क्रमांक आहे. आपल्या माध्यमातून आपण पहिल्यांदाच हे उपोषण ठेवलं होतं आणि सरकारने त्याला चांगला प्रतिसादही दिला. या यशाचं कारण म्हणजे ताईंनी केलेलं 5 दिवसाचं अन्नत्याग करून केलेलं उपोषण आणि त्याला आपल्या सर्वांनी दिलेला प्रतिसाद, यामुळेच हे सर्व शक्य झाले आणि यामुळेच आपलं हे यश आपण प्राप्त केलेलं आहे. भलेही सरकार आपल्याला आश्वासन देऊ, मगर सरकारनं ज्या प्रकारे आपल्याला सांगितलंय की तुम्ही माघार घ्या, आम्हाला वेळ द्या, आता आपल्याला तर गरजेचं आहे. आपण हट्टीपणा करूनही जास्तीचं चालणार नाही, कारण सरकारला वेळ देणं गरजेचं असतं. त्याचप्रमाणे आपण त्यांना 1 महिना वेळ दिलेला आहे. जर एका महिन्यामध्ये शासनानं कुठल्याच प्रकारचं पाऊल उचललं नाही, आपल्या मागण्यावर निर्णय घेतला नाही, तर ताईनं असं सांगितलंय की आपण अजून चांगल्या प्रकारचं नियोजन करून अजून उपोषणाची तयारी करूया. मी त्यासाठी तयार आहे. तशी आपण सर्व जिल्हाध्यक्षाची आणि आपल्या सर्व राज्य प्रमुखांची बैठक घेऊन आपण पुढचा निर्णय घेऊ. अजून पुढे उपोषण कुठं ठेवायचं, आपण कशा प्रकारे पुढचं नियोजन करायचं, सरकारनं आपल्या निर्णयावर कशा प्रकारे सरकार प्रतिक्रिया देईल, या सर्व बाबीवर आपण चर्चा करून आपला पुढचा निर्णय ठरवू असं ताईनं सांगितलंय. त्यामुळं आपलं जे उपोषण झालंय ते होऊन 14 तारखेला आपलं उपोषण संपलंय. त्यामुळं आत्ताच कोणी घाई करू नका. सरकार म्हणल्यानंतर वेळ लागतं. सरकारनं मागे काय केलं हे तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे, पण आपल्या संघटनेला त्यांनी पहिल्यांदा वेळ दिला आहे, त्यामुळं आपल्यालाही सरकारला वेळ देणं गरजेचं आहे. त्यामुळं काम बंद सध्या तरी चालूच आहे आणि एक 2-4 दिवसानंतर जे 3 दिवसाचं बंद ठेवण्यात आले सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्याकडून, आपणही त्यांना पाठिंबा म्हणून त्यांनी आपल्या संपामध्ये अगोदर सहभागी झालं होतं, त्यांना आपल्याला पाठिंबा देणं गरजेचं आहे. यावरही आम्ही ताईसोबत चर्चा केलेली आहे. त्यामुळं सध्याच कोणी काम चालू करण्याची घाई करू नका. त्यावर ताई लवकरच आपल्या सर्वांना कळवतील आणि पुढचं नियोजनही होईल. आणि राहिला प्रश्न परत एकदा की आपली मागणी कधी पूर्ण होईल, आपलं पेमेंट वाढेल का, का आपल्याला परमनंट करणार आहेत, या सर्व विषयावर आपण आत्ताच बोलणं टाळलं पाहिजे. कारण सरकारला आपण वेळ देऊ, सरकार काय निर्णय घेईल यावर आपण त्यांची प्रतिक्रिया पाहू, मग त्यानंतरच आपण काय तो पुढील निर्णय ठरवू असं ताईनं सांगितलंय. आणि तो मेसेजसुद्धा आपल्या सर्वांना ताईच्या बैठकीनंतर, म्हणजे ताई आणि आपले सर्व राज्य कमिटीचे सदस्य, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सर्व आपले पदाधिकारी यांची बैठक घेऊन त्यावर चर्चा घेऊन आपण पुढील निर्णय घेऊ असंही ताईनं सांगितले. त्यामुळे सर्वजण सध्या शांत राहा.
आणि आपले बांधव जे नागपूरमध्ये मोर्चा करत आहेत, बाकी लोकांनी आपल्याला कशा प्रकारे प्रतिसाद दिला किंवा त्यांच्या अध्यक्षांनी काय केले, आपण सर्वांनी यावरही विचार करू नका. आपला निर्णय आपण कसा घ्यायचा, आपण आपल्या लोकांना कसा प्रतिसाद द्यायचा हे आपण ठरवायचं आहे. त्यामुळं आपल्या सर्वांना एकच विनंती आहे, तोपर्यंत सर्वजण शांत राहा आणि पुढचा निर्णय येईपर्यंत कोणीही घाई गडबड करू नका. इतकंच मी नांदेड जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि आपल्या मोर्चाला आपण सर्वजण चांगल्या प्रकारे मोठ्या संख्येने पाठिंबा, उपोषणाला, सॉरी, आपल्या उपोषणाला मोठ्या संख्येने ताईच्या पाठीशी उभं राहून आपलं उपोषण आपण सर्वजण यशस्वी केलात, त्याबद्दल मी आपल्या राज्य संघटनेच्या वतीनं व ताईच्या वतीनं व सर्व जिल्हाध्यक्षाच्या वतीनं व मी माझ्या नांदेड जिल्ह्याच्या वतीनं सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. धन्यवाद.